तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. आपण सगळ्यांना माहित आहे की 18 तारखेला चिंचाळे केसरीचं मैदान भरणार होता आणि मित्रांनो, सांगली जिल्ह्यात लंपीचा प्रकोप असल्यामुळे हा मैदान कॅन्सल करण्यात आला. आणि एक महत्त्वाची अपडेट मित्रांनो तुमच्यासाठी आज मी आणले आहे. हा मैदान पुन्हा त्याच डेटला होणार आहे, तर ह्याची नोंद सगळ्या बैलगाडा मालकांनी घ्यायची आहे. हा मैदान पुन्हा भरणार आहे मित्रांनो. आजच ताईचा व्हिडिओ आले आहे, तर व्हिडिओ क्लिप मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यानंतर आपण मैदानाबद्दल बोलूया.
नमस्ते सर्वांना, मी बैलगाडा मालकीन सौ उर्मिला माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे. आपण चिंचाळे केसरी मैदान आयोजित केलेलं होतं, 2 महिन्यापूर्वीच अनाऊन्स केलेलं. पण आपण मैदान अनाऊन्स केल्यानंतर सांगली जिल्ह्यात लंपीची बंदी आली. मग लंपीची बंदी असल्यामुळं आपण मैदान पुढे ढकलायचं असं घोषित केलेलं होतं. पण आता सांगली जिल्ह्यातली बंदी उठलेली आहे, त्यामुळे आपण आहे त्या तारखेलाच मैदान घेतलेलं आहे. सर्वांनी मैदानाला उपस्थित राहावं. 18 सप्टेंबर तारीख आहे. आणि जे लांबून बैलगाडी मालक येणार आहेत, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, विदर्भ, मराठवाडा, पुण्या भागातली काय, त्यांनी एक दिवस अगोदर यावं. मथुरा फार्मवरती त्यांची राहण्याची, जेवणाची, नंदींच्या चाऱ्याची, नंदींच्या दुधाची सगळ्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता तुम्हाला बक्षिसं कशा प्रकारे आहे या मैदानात ते सांगतो. एंट्री फी तुम्हाला मोजावी लागणार आहे 1000 रुपये. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 81, तृतीय क्रमांकाला 61, चतुर्थ क्रमांकाला 51, पाचव्या क्रमांकाला 41, सहाव्या क्रमांकाला 31, सातव्या क्रमांकाला 21 आणि आठव्या क्रमांकाला 11,000 अशा प्रकारे बक्षीस जे या मैदानात कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यातले त्यात क्वार्टर फायनलचे बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहे. मित्रांनो, मैदानाचे स्थळ आहे चिंचाळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथं मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो, झेंडापंच मैदानात तुम्हाला धनवडे बापू दिसणार आहे. आणि मित्रांनो, समालोचनमध्ये महाराष्ट्राच्या बुलंद आवाज म्हणजे सुनील मोरे तुम्हाला दिसणार आहे. मैदानाचे लाईव्ह प्रेक्षेपण तुम्ही P3 Live या युट्यूब चॅनलवरती घरी बसल्या बसल्या बघू शकता. तर अशा प्रकारे हे मैदान होणार आहे मित्रांनो. तर या मैदानासाठी टॉपचे पैऱ्याचे व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवरती येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.